नमस्कार, म मराठी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. मी गायत्री देव. देवगाव येथे खंडोबाची यात्रा साधेपणाने संपन्न. मास्क न लावणाऱ्यावर दंडात्मक कारवाई. वडवणी तालुक्यातील आदर्श देवगाव येथील खंडोबा यात्रा सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून चंपाष्टमी महोत्सव गावकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात ढोलताशाच्या गजरात करण्यात आला. वडवणी तालुक्यातील देवगाव येथील प्रतिवर्षाप्रमाणे भरणारी खंडोबा यात्रा यावर्षी कोविड-19चा प्रादुर्भाव राखण्यासाठी यावर्षीची जो कुस्तीचा कार्यक्रम तो रद्द करण्यात आला, परंतु खंडोबा लग्न सोहळा सोशल डिस्टन्सिंगचा पालन संपन्न झाला, तरी गावकऱ्यांनी आणि भाविकांनी दर्शनासाठी येत असताना तोंडाला मास्क लावून येणे बंधनकारक असणार आहे. मास्क न लावणाऱ्या व्यक्तींना आणि नागरिकांना मंदिरात प्रवेश बंदी आहे, तर ग्रामपंचायतकडून दंड लावण्यात आला आहे. सर्वांनी सोशल डिस्टन्सिंगच्या अंतरावर उपस्थित राहावे असेही मंदिर समितीने सांगण्यात आले आहे. म मराठी न्यूजसाठी रामेश्वर गोंडे, वडवणी प्रतिनिधी.